नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर पुन्हा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, अ, मागच्या व्हिडिओला आपण स्केल इन, स्केल आउट हे ऑप्शन्स बघितलेले. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत A W S Auto Scaling Group Health Check. Auto scaling म्हणजे वर्कलोडनुसार आपले ई सी टू इन्स्टन्स आपोआप वाढवणे किंवा कमी करणे. ठीक आहे, तर आपण हे वाढवणं आणि कमी करणं कशावर करतो आपण? हेल्थ चेकवर. ठीक आहे, हेल्थ चेक म्हणजे काय? हेल्थ चेक म्हणजे ए डब्ल्यू एसला विचारलेला प्रश्न की माझा ई सी टू इन्स्टन्स व्यवस्थित चालू आहे का? जर इन्स्टन्स व्यवस्थित काम करत असेल तर तो हेल्दी मानला जातो आणि जर नाही तर तो अनहेल्दी मानला जातो. ठीक आहे, आता हेल्थ चेकचे दोन मुख्यतः दोन प्रकार असतात. ठीक आहे, एक E C two health check असतो आणि Elastic Load Balancer health check असतो. आता ई सी टू स्टेटस चेकमध्ये काय करतो, हा इन्स्टन्सचा बेसिक स्टेटस बघतो, इन्स्टन्स चालू आहे का, की क्रॅश झाला आहे, की हार्डवेअर फेल्युअर आहे. जर हा फेल झाला तर ए एस जी तो इन्स्टन्स टर्मिनेट करून नवा इन्स्टन्स लॉन्च करतो. इलॅस्टिक लोड बॅलन्सर हेल्थ चेकमध्ये काय होतं, ए एस जीला लोड बॅलन्सर जोडलेला असेल तर हा चेक वापरला जातो. तो इन्स्टन्सचं ट्रॅफिक सर्व करतो आहे की नाही ते पाहतो. जर अप्लिकेशन लेवलवर काही समस्या असेल, उदाहरणार्थ वेब सर्व्हर डाऊन असेल, तरीही Elastic Load Balance health check त्याला फेल होतो. अशा वेळी A S G unhealthy instance terminate करून हेल्दी इन्स्टन्स लॉन्च करतो. त्याच्यामध्ये एक दुसरा एक पॅरामीटर असतो, एक टाइम आउट आणि ग्रेस पिरियड. ठीक आहे, ऑटो स्केलिंग ग्रुपमध्ये आपण एक हेल्थ चेक ग्रेस पिरियड देतो. याचा उपयोग असा की की जेव्हा नवीन इन्स्टन्स आपल्याला लॉन्च झाल्यावर त्याला रेडी व्हायला थोडा वेळ लागतो, उदाहरणार्थ सर्व्हर स्टार्ट होणे, अप्लिकेशन रन होणे, तोपर्यंत हेल्थ चेक इग्नोर केला जातो. ठीक आहे, त्याचा डिफॉल्ट जो ग्रेस पिरियड असतो हा तीनशे सेकंद असतो, म्हणजेच पाच मिनिटं असतो. ठीक आहे, आणि हा आपण पॅरामीटर आपण मागच्या स्केल आउट आणि स्केल इनमध्ये आपण हे पॅरामीटर पाहिलेले आहेत, जिकडे आपण तीनशे सेकंदला आपण आपल्या टेस्टिंगसाठी दहा सेकंद केलेलं. आता आपण डायग्राम बघूया की ऑटो स्केलिंग ग्रुपचा हेल्थ चेक कसं चेक करतो. हेल्थ चेकमध्ये दोन ऑप्शन्स आहेत, एक E C two health check आणि हा E L B health check. E C two health check आपण हा स्केल आउट आणि स्केल इनच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलाच आहे, जिकडे आपण प्रोसेसिंगचं युटिलायझेशन वाढवलेलं आहे आणि प्रोसेसरचं युटिलायझेशन आपण कमी केलेलं आहे, त्याच्या बेसवर तो इन्स्टंट कमी किंवा जास्त करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की इलॅस्टिक लोड बॅलन्सचा वापर करून सुद्धा आपण हेल्थ चेक चेक करू शकतो. तर दोन्हीमध्ये हेल्थ चेकमध्ये काय चेक करतो की जर इन्स्टंट हेल्दी आहे, जर इन्स्टंट हेल्दी असेल तर काहीच ॲक्शन घेत नाही, ॲज it is तो वर्क होतो.
जर इन्स्टन्स हेल्दी नसेल तर काय करतो, तो टर्मिनेट करून लॉन्च करतो, नवीन इन्स्टन्स लॉन्च करतो. तर आपण हे प्रॅक्टिकली पाहूया की इलॅस्टिक लोड बॅलन्सच्या हेल मदतीने आपण हेल्थ चेक कसं क्रिएट करू शकतो, इलॅस्टिक लोड बॅलन्सच्या हेल्थ चेकवर इन्स्टन्स कसे क्रिएट आणि टर्मिनेट केले जातात. तर येऊया आपण आपल्या कन्सोलला. आपल्या ए डब्ल्यू एसच्या कन्सोलला आलेलो आहोत. लोड बॅलन्सरला जाण्यासाठी आपल्याला ई सी टूच्या ऑप्शनमध्ये जायचं आहे. ई सी टूचं ऑप्शन आल्यानंतर आपल्याला ऑटो स्केलिंग ग्रुपवर यायचं आहे. मागच्या दोन तीन व्हिडिओसाठी आपण हा ऑटो स्केलिंग ग्रुप वापरत आहोत. त्या ऑटो स्केलिंग ग्रुपला सिलेक्ट करायचं आहे आणि स्क्रोल करत खाली यायचं आहे. आपल्याला ऑप्शन मिळेल हेल्थ चेक आणि सध्या आपला हेल्थ चेक टाईप आहे ई सी टू. आणि ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं हेल्थ चेक ग्रेस पिरियड जो आपण स्लाईडमध्ये पाहिलेला तो थ्री हंड्रेड सेकंड्स असतो. त्या आपल्या टेस्टिंगसाठी आपण काय केलेलं आहे, टेन सेकंड्स सेट केलेलं आहे. ठीक आहे. हेल्थ चेक इलॅस्टिक लोड बॅलन्सला क्रिएट करण्यासाठी आपल्याला एडिटला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इकडे E C two health check हा बाय डिफॉल्ट एनेबल असतो आणि आपल्याला खाली ऑप्शन दिला आहे turn on elastic load balancing health check. ठीक आहे, या या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. हेल्थ चेक ग्रेस पिरियड आपण टेन सेकंडच ठेवणार आहोत आणि अपडेट करायचं आहे. ठीक आहे, आता याच्या इन्स्टंट मॅनेजमेंटवर येऊया आपण आणि इन्स्टंट मॅनेजमेंट आपण आपल्या ई सी टू इन्स्टंटचा I D पाहूया, बी ई फाय आहे. ठीक आहे, आणि इन्स्टंटवर येऊन चेक करूया, हा बी ई फाय आहे. तर मित्रांनो मला आठवत असेल आपण जेव्हा आपण आपलं अप्लिकेशन डिप्लॉय केलेलं त्यावेळी आपण त्याच्यावर आपण एक वेब पेज इन्स्टॉल केलेला आणि त्यासाठी आपण H T T P D नावाची सर्व्हिस इन्स्टॉल केलेली. पहिल्यांदा पाहूया की आपलं लोड बॅलन्सरला अप्लिकेशन चालू आहे की नाही. लोड बॅलन्सरला क्लिक करूया. हा आपला लोड बॅलन्सर आहे. याच्या डी एन एसला कॉपी करूया आणि वेब ब्राउझरमध्ये पेस्ट करून बघूया की आपलं अप्लिकेशन चालते की नाही. आपलं अप्लिकेशन चालत आहे. ठीक आहे, तर हे अप्लिकेशन चालण्यासाठी आपण काय केलेलं, आपण एक H T T P D नावाची सर्व्हिस इन्स्टॉल केलेली. ठीक आहे, तर आपण याला कनेक्ट करूया पहिला या ई सी टू इन्स्टंटला. आपण आपल्या ई सी टू लिनक्सच्या सिस्टमला आपण कनेक्ट केलेलं आहे आणि याच्यामध्ये जे H T T P D service आहे त्याच्यामुळे आपला हा वेब पेज चालू होतोय. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण आपलं ऑटो स्केलिंग ग्रुपमध्ये health check elastic load balance सुद्धा ठेवलेला आहे. तर काय करूया, आपण आपला जो वेब सर्व्हर आहे H T T P D याला आपण स्टॉप करूया. ठीक आहे, त्या सर्व्हरला त्या सर्व्हरला सर्व्हिसेसला आपण जर स्टॉप केलं तर काय होणार? इलॅस्टिक लोड बॅलन्सर आपल्या ऑटो स्केलिंग ग्रुपला अनहेल्दी स्टेटसमध्ये सेट करणार. Okay, H T T P आणि ही जी H T T P service stop करणारी कमांड आहे service space H T T P D stop. ठीक आहे, स्टॉप केल्याने काय होणार आहे? आपलं अप्लिकेशन सर्विंग ब्रेक होणार आहे. आता पाहूया आपलं अप्लिकेशन सर्व्हिस आपलं अप्लिकेशन रनिंगमध्ये आहे की नाही. तर आपल्या एरर येतोय five zero two bad gateway. का? कारण आपली ही जी सर्व्हिस आहे, जी ही वेब पेज आपल्याला सर्व करते, ती आपण स्टॉप केलेली आहे. म्हणजेच काय, हा माझा जो इन्स्टंट आहे हा अनहेल्दी स्टेटमध्ये गेलेला आहे. तर पाहूया आपण आपल्या इन्स्टंटमध्ये त्यांनी काय करायला हवं. हा जो बी फाय आहे हा टर्मिनेट करून एक नवीन इन्स्टंट तो क्रिएट करेल based on the E L B check health check instant आपल्या ऑटो स्केलिंग ग्रुपच्या इन्स्टंट मॅनेजमेंटमध्ये बाइंड होईल. सेम इन्स्टंट आपल्या टार्गेट ग्रुपला रजिस्टर होईल, टार्गेट ग्रुपच्या या टार्गेट्समध्ये रजिस्टर होईल. आता तुम्ही पाहू शकता याचा स्टेटस काय झालेला आहे, अनहेल्दी झालेला आहे. कारण का आपल्या इलॅस्टिक लोड बॅलन्सरनी तो सिग्नल सेंड केलेला आहे आपल्या ऑटो स्केलिंग ग्रुपला. का? कारण आपली ही वेब सर्व्हर आपण स्टॉप केलेलं आहे. ठीक आहे, आपल्या इन्स्टंटमध्ये पाहूया. बघा इन्स्टंटमध्ये काय होत आहे, आपला नवीन इन्स्टंट क्रिएट होत आहे थ्री वन एट इनिशियलायझिंग आणि हाच इन्स्टंट थ्री वन एट आपल्या ऑटो स्केलिंग ग्रुपच्या इन्स्टंट मॅनेजमध्ये ॲड व्हायला हवा. तुम्ही पाहू शकता आपला जुना जो इन्स्टंट होता हा टर्मिनेट होतोय आणि थ्री वन एट आता इन सर्व्हिस झालेला आहे, त्याचा स्टेटस हेल्दी आहे. सेम आपण टार्गेट ग्रुपमध्ये पाहूया. तर तुम्ही टार्गेट ग्रुपमध्ये पाहू शकता आपला बी फाय ट्रेनिंग म्हणजेच डिरजिस्टर झालेला आहे आणि जो नवीन इन्स्टंट आहे थ्री वन एट हा हेल्दी स्टेटमध्ये गेलेला आहे. इन्स्टंटला आपण चेक करूया. Three one eight instant state running आहे. पाहूया आपलं अप्लिकेशन रनिंग आणि ॲज it is आहे का. तर तुम्ही पाहू शकता की आता आपलं application as it is running होत आहे.
पाहू शकता, आपला जो जुना इन्स्टन्स आहे हा टर्मिनेट झालेला आहे आणि त्या जागी आपला थ्री वन एट हा इन्स्टन्स रनिंगमध्ये दाखवतो आहे. ठीक आहे. आणि सेम इन्स्टन्स आपल्या टार्गेट ग्रुपमध्ये सुद्धा आपल्याला दिसला पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता, थ्री वन एट आपल्याला दिसत आहे आणि सेम इन्स्टन्स आपल्या ऑटो स्केलिंग ग्रुपमध्ये इन्स्टन्स मॅनेजमध्ये आपल्याला दिसायला हवा थ्री वन एट. ओके. आणि आता आपलं अप्लिकेशन काय आहे? ॲज it is रनिंगमध्ये आहे. तर मित्रांनो, समजलं इलॅस्टिक लोड बॅलन्सचा हेल्थ चेक कसं वर्क होतो? आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.